सो आपल्या सगळ्यांची लाडकी डॅशिंग आणि अशी सुंदर ग्लॅमरस अंदाजात नेहमीच Rasika आपल्याला मिळत असते, भेटत असते, सॉरी. आणि आता सुद्धा आपल्याला Rasika त्याच डॅशिंग अंदाजात मिळाली. तुझा ब्लॅक आउटफिट पहिला गोष्ट मला खूप आवडला. मला पहिले सगळ्यात तुझ्या आउटफिट बद्दल सांग.
ओ आउटफिट रिसेंटली ऑनेस्टली मी आता हे ओव्हर साईज रिसेंटली विकत घेतलंय आणि I am obsessed with it, कारण ते फारच जास्त it just rest on your shoulders. It is a hassle free completely look, कारण की मला फार काही करायचं आहे. Wearing a nice jeans, nice boots, हे कम्फर्टेबल. नुकतीच कॅनडावरनं आले ना, कारण मी खास प्रमोशनसाठी सतरा तारखेला लँड झाले आणि अठरा तारखेपासून आमचे प्रमोशन चालूच आहेत आता कंटिन्युअस. त्यामुळे I just came for that. तर मे बी त्याच्यामुळे मी माझ्या अजूनही डोक्यात मध्ये कुठेतरी कॅनडात आहे तर विंटर लुक केला असेल, पण it's extremely comfortable आणि मला फार मज्जा येते लुक कॅरी करायला.
खूप छान दिसतेस. आणि अ, श्रीदेवीचा आम्ही जेव्हा ट्रेलर पाहिला, ट्रेलरमध्ये आम्हाला दिसलं की म्हणजे कळालं पोस्टर पाहून की Rasika आता या सिनेमात आहे, काहीतरी छान ग्लॅमरस तडका असणार आहे. आणि नंतर आम्हाला दिसतंय की श- तू मुंडावळा लावून काहीतरी आम्हाला डायरेक्ट दिसतेस. काय आहे तो फंडा?
मग मुंडावळ्यांची एक वेगळीच गंमत आहे, पण ती गंमत काय ती तुम्हाला अर्थातच फिल्म बघितल्यावरच जास्त व्यवस्थित कळू शकेल. त्यामुळे मला असं वाटतं की ती आपण गंमत जरा राखून ठेवूया.
येस, पण तुझ्या भूमिकेबद्दल आम्हाला सांग थोडं थोडं.
भूमिकेबद्दल मी हे सांगेन की ऍक्च्युली जसं मी मगाशी सुद्धा म्हटलं की मला जेव्हा आदितीने ही भूमिका या भूमिकेबद्दल सांगितलं तर मला स्क्रिप्ट वाचून असं झालं होतं की यार ही किती छान मुलगी आहे किंवा ही किती खरी मुलगी आहे, कारण की अशा मैत्रिणी अशा मुली आपल्या आजूबाजूला असतात. आणि मला असं झालं की माझ्या आयुष्यातला जो अशा पद्धतीचा भाग होता जेव्हा मी माझ्या मित्रांना मैत्रिणींना काही बाबतीत समजवत होते किंवा काही सांगत होते, तर मला असं झालं की अरे ही तीच मुलगी आहे. तर मला ती माझ्यात कुठेतरी सापडली आणि फार पटकन सापडली, त्यामुळे ती मला फार गंमत वाटली. सो अशी साधारण ती नीरजा नावाची पोरगी आहे, अत्यंत गोड, अत्यंत सॉर्टेड क्लॅरिटी असणारी छान पोरगी आहे. मला असं वाटतं की आदितीने जे काही कॅरेक्टर्स लिहिले आहेत त्या फिल्ममध्ये, कारण खूप कॅरेक्टर्स आहेत, पण everyone has their own nice flavour आणि त्यामुळे सगळ्यांना ते ऍक्टिंग करायला फार मजा आली आहे.
नक्कीच. अ, म्हणजे shridevi prasanna हे जेव्हा आम्ही टायटल ऐकलं, जेव्हा स्वतः स्वतः आम्ही ऐकलं, तेव्हा आम्ही सगळ्यांनाच असा प्रश्न पडला, श्रीदेवींवर की बायोपिक निघतोय का, काय असं सगळ्या गोष्टी आहेत का? जेव्हा तू पहिल्यांदा हे नाव ऐकलंस तेव्हा तुझ्या मनात काय असं थॉट आले आणि त्या चित्रपटात आपल्याला काम करायचं आहे, तर सगळ्यात आधी स्क्रिप्टच्या आधी तुला टायटल समजलं असेल तर काय?
नाही, ऑनेस्टली मला स्क्रिप्ट आधी अ, मिळाली होती हातात, मला माझा सीन मिळाला होता हातात. तो मी ऑलरेडी सीन एक सीन वाचून मी ऑलरेडी सोल्ड होते. I was convinced की अ, हे मिश्किल अ, गोड कॅरेक्टर आपल्याला करायचं आहे म्हणून. पण अपार्ट फ्रॉम that मला असं वाटतं की हे अत्यंत क्वर्की आणि अत्यंत प्रॉपर असं टायटल आहे या फिल्मसाठी, कारण तू जसं म्हणालीस तसं की खूप स्पेक्युलेशन आलेत लोकांच्या डोक्यात की हे नक्की कशावरची फिल्म आहे, नक्की काय, नक्की देवी प्रसन्न होते की कुठल्या श्रीदेवीवरचा त्यांच्यावरचा बायोपिक आहे की काय आहे. तर हे स्पेक्युलेशन्सच जेव्हा अराईज होत आहेत म्हणजेच मला असं वाटतं की या टायटलनी तिकडेच जिंकलंय ऑलरेडी.
नक्की. आता गाण्याचं नाव तर, सॉरी, चित्रपटाचं नाव तर shridevi prasanna आहे. जर समजा श्रीदेवींवर बायोपिक काढण्याची जर कधी कोणी काढला बायोपिक चित्रपट, तर मराठी इंडस्ट्रीतली कोणती हिरोईन म्हणजे कुठली अभिनेत्री यावर सूट होईल असं तुला वाटेल?
बापरे, हा खूपच अं, बापरे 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 इम्पॉर्टंट क्वेश्चन विचारलास तू. मला ऑनेस्टली नाही येत आहे कोणी डोक्यात. म्हणजे प्रॉब्लेम हा आहे ना की श्रीदेवी त्या ज- ज्या आहेत, जशा आहेत, जिथे आहेत, त्यांनी इतकं सगळं करून ठेवलंय आयुष्यात आणि इतकी मोठी लेगसी सोडली आहे मागे की मला असं होतंय की त्याला मॅच करणं किंवा अं, जास्तीत जास्त काय चेहरा मॅच होईल त्या पलीकडे I don't think. त्यामुळे मला नाही, मला ऑनेस्टली नाही येते कोणी डोक्यात.
पण तुला स्वतःला ट्रिब्यूट द्यायचा म्हणून तुला जर समजा ही संधी मिळाली तर नक्कीच करशील?
बापरे, का नाही करणार, म्हणजे संधी मिळाली तर हो करेनच फॉर शुअर.
नाही, आता आपण जे गाणं पाहिलं त्या गाण्याचा भाग व्हायला आवडलं असतं आणि झाले नाही याचं खंत आहे.
नाही नाही, मला बघताना फार मज्जा येते. म्हणजे बसल्या बसल्याच जर का एवढं नाचावं असं वाटत असेल तर सेटवर काय मज्जा केली असेल या दोघांनी.
हा,
पण ऑनेस्ट सांगू, मला गाणं बघताना दोनदा असं वाटलं की आता माझा नवरा खूप छान नाचतो, तर मला असं झालं की हा कधी परत येतोय आणि मला कधी याच्यासोबत एक रील करायला मिळते याच्यावर.
रील करायला.
तर माझं डोकं जास्त तिकडे चालत होतं की म्हटलं यार हे गाणं झालंच पाहिजे, एकदा नाचलोच पाहिजे आम्ही याच्यावर.
सो सो आदित्य, लवकर मुंबईत ये आणि आम्हाला हा रील्स पाहायचा आहे. आम्ही तुमचे दोघांचे रील्स पाहतो आणि आम्हाला प्रचंड आवडतं, त्यामुळे प्लीज लवकर या, आम्हाला हा रील्स बघायचा आहे Rasikaसोबतचा तुझा. Thank you so much. Yes.